श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की संकल्प म्हणजे काय, संकल्प कसा करावा, सं संकल्प करताना कर लागणारे कोणते कोणते साहित्य आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर कुठलीही पूजा ही सुरू करण्याच्या आधी किंवा सेवेला सुरुवात करण्याआधी संकल्प हा करावा लागतो. संकल्पाशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही. तर कुठलीही पूजा किंवा कुठलीही सेवा ही सुरुवात करण्याच्या आधी संकल्प हा केलाच पाहिजे. संकल्प जर आपण न घेता जर पूजा केली तर तो त्याचं जे फळ आहे आपल्या सेवेचं ते सर्व इंद्रदेवाला प्राप्त होत असते. त्यामुळे दररोजची जी पूजा असेल किंवा कुठलीही सेवा असेल तर संकल्पाआधी हा करावा आणि नंतरच मग सेवेला किंवा पूजेला सुरुवात करावी. तर आपण बघूया संकल्प म्हणजे काय. आधी संकल्पाचा अर्थ असा आहे की कुठल्याही कुलदेवतेला आपण किंवा स्वतःला साक्षी मानून घेतलेली प्रतिज्ञा किंवा जे प्रतिज्ञा करतो किंवा जी सेवा सुरुवात करण्यासाठी आपण संकल्प घेत असतो, तर संकल्पाशिवाय कुठलीही पूजा ही पूर्ण होत नाही आणि आपली जी इच्छा असते सु तीसुद्धा पूर्ण होत नाही. तर संकल्प करूनच पुढची जी सेवा आहे ती करायची असते. आता संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये, तळ हातामध्ये पाणी घेतले जाते, कारण पंचमहाभूतांपैकी अग्नी, पृथ्वी, आकाश, हवा आणि पाणी. गणपती हा पाण्याचा अधिपती आहे. शेवटी पाणी गणपतीसमोर ठेवून पूजा कसल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होण्यास संकल्प केला जातो. म्हणजे आपल्या सेवेमध्ये कुठलाही संकट न यावं म्हणून आपल्याला संकल्प घेतला पाहिजे की निर्विघ्नपणे आपली जी सेवा आहे ती पार पडली पाहिजे म्हणून संकल्प हा घेतलाच पाहिजे. तर आता आपण बघूया की संकल्प कसा करावा. तर संकल्प कसा करायचा आहे ते पण मी तुम्हाला इथे सांगते. संकल्प करण्यासाठी आपल्याला ताम्हण लागते. ताम्हणा त्या ताम्हणामध्ये आपल्या हातात पाणी घ्यायचं आहे, कारण पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. गणपती हा पाण्याचा अधिपती आहे, त्यामुळे पाणी घेऊनच संकल्प करायचा असतो. तर पाण्यामध्ये काय करायचं आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायचं आहे. फूल असेल तर फूल घ्यायचं आहे. आणि आपल्याला जो संकल्प करायचा आहे किंवा संकल्प करताना आपण कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, तर संकल्प म्हणताना किंवा संकल्प घेताना किंवा संकल्प करताना आपल्याला गरजेचं आहे आपले संपूर्ण नाव, आपले गोत्र, आपण ज्या महिन्यामध्ये संकल्प करत आहोत तो महिना, ती तारीख आणि ज्या गावामध्ये आपण राहत आहोत तो गाव.
ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. यामुळेच आपल्याला आपला जो संकल्प आहे तो पूर्ण होत असतो. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. संकल्प पूर्ण म्हणून झाल्यानंतर आपल्याला एक संकल्प मंत्र असतो, तो मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र मी सगळ्यात शेवटी, व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी देत आहे. आपला संकल्प म्हणून झाल्यानंतर आपलं जे इच्छित कार्य आहे ते इच्छित कार्यासाठी हा संकल्प केला आहे, ही इच्छा मनात बोलायची आहे. जो पण आप ज्यासाठी पण आपण संकल्प केला आहे ती इच्छा म झाल्यानंतर आपली जी इच्छा आहे ती मनात बोलायची आहे आणि नंतर जे हातातलं आपलं पाणी आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. म्हणजे आपला इथे संकल्प पूर्ण झालेला आहे. तर आता संकल्पासाठी लागणारे साहित्य फार कमी आहे, खूप काही साहित्य नाही आहे. शुद्ध पाणी, गंगाजल असेल तर अतिउत्तम, फूल लागेल, अगरबत्ती, धूप, दिवा बस, आणि एक तांब्याचा तामण बस. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही लागणार नाही आहे. तर आपण पाहिलेलं आहे की आपला आजचा व्हिडिओमध्ये आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की आपण कुठल्या कुठल्या गोष्टीला संकल्प करताना महत्त्व दिलं पाहिजे ते. तर महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या नक्की करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन छान एका व्हिडिओमध्ये आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.